बऱ्याच दिवसांपासूनची ना एक कमेंट होती, ती म्हणजे तू बनवते तशी सिंपल अशी खिचडीची रेसिपी दाखव. तर चला आज दाखवते. एक वाटीला थोडेसे कमी असे तांदूळ घेतले, त्यानंतर दोन चमचे मुगाची डाळ आणि दोन चमचे तुरीची डाळ घेतली. स्वच्छ असं धुवून घेतलं. कुकरमध्ये तेल किंवा तूप काही टाकू शकता. त्याच्यामध्ये जिरे मोहरी घातलं आणि त्यानंतर ना अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. व्हिडिओच्या नादामध्ये हे थोडंसं करपलेलं आहे पण ठीक आहे. एक हिरवी मिरची घातली, एक बटाटा घातला आणि त्यानंतर हे व्यवस्थित परतून घेतलं. त्यामध्येच थोडीशी हळद, त्यानंतर अर्धा टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली. व्यवस्थित असं परतून घेतलं. आता मिरची मुद्दाम कमी टाकते जेणेकरून हे सगळं मनूसुद्धा खाऊ शकेल. आणि हां, तांदूळ मी एच एम टी कोलम वापरते, जो बारीक असतो तो. एकदम टेस्टी होते खिचडी आणि छान मोकळीसुद्धा होते. मीठ घातलं, कच्चे शेंगदाणे घातले आणि जे डाळ तांदूळ आपण धुवून घेतले ते याच्यामध्ये ॲड केले आणि व्यवस्थित पुन्हा एक पाच दोन मिनिट परतून घेतलेले आहे. आणि जेवढे तांदूळ आणि डाळ घेतली त्याच्या अडीच पट मी इथे पाणी घालते, जेणेकरून खूप चिकट पण नाही, खूप मोकळी पण अशी खिचडी होत नाही. दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या, वरतून कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी गरमागरम खिचडी तयार आहे. चलो बाय.